सतत काहीतरी टीका टिप्पणी करायची. महिला बांध महिलांना, माझ्या मायमाऊलींना मला सांगायचंय, काही गोष्टी कधीतरी चुकीच्या घडतात, काही विकृत माणसं असतात, काही नराधम असतात आणि तिथं काहीतरी घडलं की आमच्यावर टीका होते. बघा, महिलांना आज हे तिथं मदत करतात, सुरक्षिततेचं काय? सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये राज्य सरकार डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी बघताय. स्वतः गृहमंत्र्यांनी आता पुन्हा साडेसात हजार पोलिसांची भरती त्याची ऑर्डर काढलेली आहे. आज कुठल्याही परिस्थितीत माझा डोंगरी भाग, आदिवासी भाग, सखल भाग, शहरी भाग, ग्रामीण भाग, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कुठंच कायदा सुव्यवस्था अडचणीत येता कामा नये याकरता कडक मधले कडक कायदे केले जात आहेत. पण काही नराधम, काही विकृत माणसं काही गोष्टी करतात आणि त्याला या योजनेशी कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न विरोधक करतात. माझी विरोधकांना पण विनंती आहे, ठीक आहे, राज्यकर्ते अनेक आजपर्यंत होऊन गेले, वेगवेगळ्या घटना अनेकांच्या काळात घडल्या, मी कुठल्याही घटनेचं समर्थन करणारा नाही. जो चुकीचं वागेल त्याला शासन झालंच पाहिजे, तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याची फिकर आम्ही करणार नाही. त्याला पूर्णपणे इतकं कडक शासन करणार. आमचा तर प्रयत्न चाललाय, ते शक्ती कायदा आपण दिल्लीमध्ये राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलाय, तो लवकर मंजूर करून आणायचा आहे. माझ्या तर मनात वैयक्तिक आहे की अशा प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच, हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलंय आणि कशा पद्धतीनं आज काही लोक नालायकपणा करतायत. आज कुठं कुठं काही काही घडतंय त्याच्याबद्दल अतिशय कडक आणि ठोस भूमिका या सरकारने स्वीकारलेली आहे. विरोधकांना त्यांच्या पद्धतीनं जे काही विरोध करायचा तो करा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे, त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही. पण मला दुसरे एक तुम्हाला सांगायचं आहे, या बाबतीमध्ये आम्ही आमच्या मायमाऊलींना, आमच्या गरीब महिलांना, आमच्या गरीब मुलींना एकवीस ते पासष्ट वयोगटामधल्या दीड हजार रुपये महिना देणार तर देणार, परंतु वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री देणार. त्याचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला टाकणार. डायरेक्ट बावन्न कोट बावन्न लाख माझ्या कुटुंबियांच्या अकाउंटला पैसे जाणार. माझ्या गरीबाच्या घरातली मुलगी असेल, तिला शिकता येत नसेल, तिचं कॉलेजचं शिक्षण राज्य सरकार तिची कॉलेजची फी भरणार. तू शिक, तुला किती शिकायचं ते. तू गरीबाच्या घरात जन्माला आली म्हणून माझी मुलगी, माझी बहीण शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. हा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. हे सरकार तुमचं आहे, हे सरकार आपल्या सर्वांचं आहे. आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता वीज माफीचा निर्णय, तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरचं बिल, लाईट बिल इथनं पुढं भरायचं नाही, माफ. आणि मागचंही बिल कुणी मागायला आलं तर ते देऊ नका, त्याचं काय करायचं ते बघू. फक्त शेतीवाडी चांगली करा. परवाच मुख्यमंत्री, मी आणि उपमुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री आपण परळीला होतो. तिथं देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण साहेब आले होते. आम्ही त्यांनाही सांगितलं की आमच्या इथल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला, आमच्या इथल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला, धान उत्पादक शेतकऱ्याला, वेग ज्वारी उत्पादक शेतकऱ्याला, जो वेगवेगळी पिकं घेतो त्याला चांगला दर मिळाला पाहिजे. कृषी मंत्री अतिशय चांगले आहेत. आता तेरा वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा त्यांना अनुभव आहे मध्य प्रदेशचा. संपूर्ण कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी तिथं क्रांती केली, बदल केले, तिथल्या लोकांना सक्षम केलं. अशांच्या हातामध्ये मोदी साहेबांनी कृषी मंत्रालय दिलेलं आहे. आणि त्यांनी पण सांगितलं काळजी करू नका, मी पण शेतकरी आहे, मी कृषी मंत्री असलो तर पहिला शेतकरी आहे, शेतकरी ही माझी जात आहे. अशा प्रकारची भूमिका कृषी मंत्र्यांनी मांडली. आपला माणूस झालेला आहे, आपण काळजी करू नका. त्याच्यातून आपण वेगवेगळ्या जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवण्याचा निश्चितपणे त्यांच्याकडनं प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांनी पण आम्हाला तिघांना दिल्लीमध्ये बोलवलेलं आहे. ते म्हणले या कांद्याचा प्रश्न असो किंवा कुठलाही प्रश्न असो तो आपण सोडू. केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आहे, राज्यात आपल्या विचाराचं सरकार आहे. शेवटी मिळालेल्या सत्तेचा आणि पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. हे आम्ही आयुष्यात विसरू शकत नाही. आणि त्याच्यातूनच काही काही नौटंकी काय करतात, Devendra Fadnvis आंनी मला सांगितलं होतं, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, आचारसंहिता लागायच्या आत नारपार योजना आपल्याला आणायची आणि कॅबिनेटमध्ये घ्यायची. आजच कॅबिनेट होती, पण इथल्या कार्यक्रमामुळे ती पुढे ढकलली. कॅबिनेटला कुठला विषय येणार कळलं की विरोधक पाण्यामध्ये जाऊन बसतात, आंदोलन करतात. अरे पठ्यानो, विषय आलेला आहे, आम्ही मंजुरी देणार आहे. पैनगंगा वैनगंगा प्रकल्प दिली ना मंजुरी, शेवटी माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यामध्ये कारण नसताना आंदोलन करून एखाद्या योजनेचं क्रेडिट आपल्याला कसं मिळेल अशा प्रकारचा केविलवाणा प्रयत्न काही लोक या राज्यामध्ये करतात. याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी निश्चितपणे लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. अशा प्रकारचं माझं आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे. वेगवेगळ्या प्रश्नाच्या करता आमचे संजय राठोड असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, सगळे आमचे लोकप्रतिनिधी असतील, सतत प्रयत्न करत असतात. आपल्या इथं वंजारा समाजाची काशी म्हणून ओळखलं असलेल्या पोहरादेवीच्या विकासासाठी पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं विकास काम आपण सुरू केलं. पाचशे त्र्याण्णव कोटी. थोर समाजसेवक संत सेवालाल महाराजांच्या राष्ट्रीय विचारांचा आणि कार्याचा प्रसार करण्यासाठी हे महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. पोहरादेवी परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध असून पोहरादेवीच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, ही ग्वाही देखील मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सगळ्यांना देऊ इच्छितो. इतर पण काही योजना आहेत, त्याही बद्दल तुम्ही काळजी करू नका. फक्त खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. माझी विनंती आहे की विरोधक म्हणतात या योजना आउटगटकेच्या आहेत, अजिबात नाही. मी दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केला, मी फार बारकाईनं त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला. यांनाही सगळे हे अनुभवी आहेत आणि या योजना पुढेही आपल्याला चालवायच्यात. चालवायच्यात की नाही? चालवायच्यात. कशा चालवायच्या त्याकरता तुमच्या हातात ते सगळं आहे. जर योजना चालवायच्या असतील तर पुन्हा युतीचं सरकार आणण्याचं काम आपल्याला उद्याच्या विधानसभेमध्ये करावं लागेल. तर आम्ही पुन्हा तिथे येऊ आणि या योजना पुढे कायमच्या चालू करू. मी खरं ते तुम्हाला सांगतो, ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं हे माझ्या ह्याच्यात बसत नाही. आणि त्यामुळं हे विरोधक अक्षरशः काही ना काही डोक्यामध्ये वेगळा विचार करतायत. त्यांना या योजना नकोय. आज या योजना इतक्या लोकप्रिय झाल्या की ते लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं आणि वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू इश्यू महत्वाचे आहेत, त्याबद्दल दुमत नाही, त्याच्यात कुणीच पाठीशी घालणार नाही. त्याकरता आम्ही पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल अशा प्रकारची भूमिका स्वीकारलेली आहे. पण त्या विकृत माणसाला आणि त्या नराधमाला कायमचा तिथं त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही पण ग्वाही मी आपल्याला देतो. या लोकांना फाशीची शिक्षा दुसरी शिक्षाच नाही, सिद्ध लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर ती मॅटर घ्यायची, चांगल्यातल्या चांगला वकील लावायचा आणि त्याला फाशी द्यायची. ही भूमिका या महायुतीच्या सरकारची आहे. ही पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आज एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जमलोय. अजून दोघांना भाषणं त्या ठिकाणी करायची आहेत. या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी अर्थचक्राला गती मिळणार आहे, मोठ्या प्रमाणावर त्याची उलाढाल होणार आहे. ही पण बाब लक्षात घ्या. एकच जरा काल वाईट घडलं, आपल्यातले काही भुसावळचे, जळगाव जिल्ह्यातले काही आपले बांधव, काही भाविक आणि काही प्रवासी हे नेपाळच्या दौऱ्यावर गेलेले होते आणि दुर्दैवाने ती बस दरीमध्ये कोसळली आणि त्याच्यामध्ये निष्पाप सत्तावीस भाविकांचा मृत्यू झाला. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.